नमस्कार सर्वांना. श्री स्वामी समर्थांच्या कृपेने या नवरात्र उत्सवात सर्वांच्या हातून भगवतीची छान सेवा घडावी आणि भगवतीच्या आणि स्वामींच्या कृपेने आध्यात्मिक ज्ञानाचा प्रसाद लाभावा हीच सदिच्छा. मागील व्हिडिओमध्ये आपण घटस्थापनेचा अर्थ आणि भगवतीची सेवा पाहिली. श्रीहरी विष्णूंच्या योगनिद्रेतून अवतरलेली ही जगन्माता प्रथम चंडमुंड राक्षसांचा वध करून नंतर असुरांच्या अनेक वंशांना, असुरांच्या अनेक रूपांना ती सामोरी गेली आणि प्रत्येक असुराचा नाश करून ती भगवती जगन्माता असुर शक्तीचा नाश करून ती भगवती जगन्माता उभी राहिली. 9 दिवस अहोरात्र सतत देवी भगवती दुर्गा माता, चंडिका माता आपली अनेक रूपे घेऊन असुरांच्या अनेक शक्तीशी लढत होती. म्हणूनच नवरात्रीमध्ये ज्यांना शक्य असेल त्यांनी बेड आणि गादीचा वापर न करता व्रत करावे असे सांगितले जाते. या वातावरणात जिथे देव आहे तिथे दैत्य आहेतच. जिथे राम आहे तिथे रावणसुद्धा आहे, कृष्ण आहेत तर कंस मामासुद्धा आहेत. अशा प्रकारे असुरी शक्तीचा सामना करतच आपल्याला आपल्या दैवी शक्ती जागृत करावी लागते. आपण आपल्या जीवनात देखील कितीतरी असुरी शक्तीचा सामना करतच आपल्याला आपली दैवी शक्ती जागृत करावी लागते. ही प्रकृती माता आणि प्रत्येकाची प्रकृती कशी आहे, हिला प्रकृती माता, ह्या जगन्मातेला प्रकृती माता असे सुद्धा संबोधिले जाते. मग ही देवी आपण एखाद्या वेळेस कशी आहे तुमची प्रकृती असे सुद्धा म्हणतो. याचाच अर्थ प्रत्येक रूप हे प्रकृतीचंच रूप आहे, प्रकृती मातेचं, जगन्मातेचं रूप आहे. तिला प्रकृती माता, जगन्माता, विश्वव्यापक जननी असे देखील, पंचमहाभूतांची जननी असे देखील संबोधले जाते.
तिची कृपा झाली तर सद्बुद्धी प्राप्त होते, अवकृपा झाली तर दुर्बुद्धी प्राप्त होते. देव आणि दानवामध्ये युद्ध होऊन समुद्र मंथनातून अमृत कलश हा असुरांचा अधिपती पळवून नेऊ लागला. तेव्हा अमृत जर असुरांच्या ताब्यात गेले तर असुर अमर झाले असते. म्हणून अशा वेळेस श्रीहरींनी मोहिनी रूप धारण केले आणि ते अमृत कलश, तो अमृत कलश देवांच्या ताब्यात घेतला आणि अशा प्रकारे असुर शक्तीचा विनाश निश्चित झाला. जर हा अमृत कलश असुरांच्या ताब्यात गेला असता तर असुरांची शक्ती वाढली असती. त्यावेळेस भगवंतांनी विचार करून मोहिनी रूप धारण करून तो अमृत कलश देवांच्या ताब्यात गेला आणि देवांचा असुर शक्तीपासून बचाव झाला आणि देव यशस्वी झाले. देवी कवच हा 10 मिनिटाचा तरी पाठ पूर्ण श्रद्धेने करावा. म्हणून या नवरात्रीमध्ये तुम्हाला खूप काही शक्य झालं नाही तरी देवी कवच, भगवतीचं कवच, देवी कवच असा हा पाठ आहे. हा 10 मिनिटाचा पाठ तरी करावाच. त्यामुळे काय होतं, त्यामुळे आपली शक्ती जागृत होते आणि असुर शक्तीपासून आपल्या भक्तांचे, देवी आपल्या असुर शक्तीपासून आपल्या भक्तांचे रक्षण करते. घरात घरात वावरणारी आई, पत्नी, कन्या ही त्या जगदंबेची प्रतिकृती आहे. म्हणूनच स्त्री शक्तीचा समाजाकडून घराघरातून आदर केला जातो. कारण ही स्त्री आपल्या संसारात वेळ पडेल तेव्हा दुर्गा, वेळ पडेल तेव्हा जगन्माता, वेळ पडेल तेव्हा महालक्ष्मी आणि वेळ पडेल तेव्हा सरस्वती अशी रूपे धारण करते. प्रत्येक युगात शाकंभरी देवी, शताक्षी देवी, भीमादेवी अशी अनेक वेगवेगळ्या रूपाने ह्या भगवतीने देवांचे देवभक्तांचे, देवांचे आणि देवभक्तांचे, ऋषीमुनींचे यज्ञामध्ये विघ्न आणणाऱ्या अनेक असुर शक्तीपासून रक्षण केले आणि देवांना विजय मिळवून दिला. अशी शक्ती स्वरूपा जगन्माता आराधनेने, भक्तीने, श्रद्धेने प्रसन्न होते. या नवरात्रीमध्ये तिची जेवढी काही जास्तीत जास्त सेवा तुम्ही करताल ती वर्षभर तुम्हाला अभय, ज्ञान, भक्ती, विश्वास आणि सौख्य प्रदान करते. जीवनातील शक्तिस्वरूपा जगन्मातेच्या आराधनेने, भक्तीने, श्रद्धेने प्रसन्न होते व जीवनातील वाईट शक्तीपासून सर्वांचे संरक्षण होते आणि ज्ञानाची, यशाची, सौख्याची वाट मोकळी होते. म्हणूनच प्रत्येकाने आपले असुर शक्तीपासून रक्षण होण्यासाठी भगवतीच्या मूळ स्वरूपाची आराधना केली पाहिजे. ही प्रकृती माता, ही जगन्माता असुरांशी 9 दिवस सतत अहोरात्र लढत राहिली आहे. वेगवेगळी रूपं घेऊन आपल्या शक्ती सर्व शक्ती एकवटून ही जगन्माता चंडमुंडाचा, असुरांचा, समस्त महिषासुराचा वध करून उभी राहिली आणि दशमी दिवशी, दसऱ्याच्या दिवशी संपूर्ण विजय प्राप्त करून ही जगन्माता उभी राहिली. त्यामुळे या नवरात्र उत्सवात तुम्हाला शक्य असेल तेवढे देवीचे आराधना करावी श्रद्धा आणि भक्तीचे. काहीच नाही जमले तरी निदान देवी कवच हा 10 मिनिटाचा पाठ तरी करावा, जेणेकरून आपल्याला देवीची कृपा होईल आणि देवीचे साहस, बळ, धैर्य, ज्ञान, अभय यापासून आपल्याला प्राप्त होईल. म्हणून सर्वांनी नवरात्र उत्सव खूप श्रद्धेने आणि भक्तीने साजरा करावा आणि भगवतीची जमेल तेवढी सेवा करावी, जेणेकरून आपण आपल्या आयुष्यात असुर शक्तीपासून आपले रक्षण होईल आणि भगवतीच्या मूळ स्वरूपाचे ज्ञान प्राप्त होईल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.